मित्रांनो, तुम्हाला माहिती का आम्ही कुठं आलोय? सद्गुरू दयानंद महाराजांच्या दर्शनाला आलोय. आज गुरुपौर्णिमा आहे ना, त्याच्यामुळं.
याची माहिती देते.
चला तुम्हाला मी शाळेची माहिती देते.
शाळेत
हो
मंडप सजवला, एवढी तयारी चालली आहे ना?
हो
हा, किती तयारी चालली बघ, आहे का नाही?
हो हा
आता किती वाजलेले? पाच वाजलेले आहेत ना?
हो.
अजून हळूहळू येते ना?
आता सगळे इकडं इथं मला
योग इकडं, योग इकडं बघ, मळाईदेवी वारकरी शिक्षण संस्थेचं काम चालू आहे ना, मोठं काम चालू आहे.
काम चालू आहे, मोठं आहे लय.
हा, काम चालू आहे. योग इथं
तुकडा देतो तुम्हाला.
इथं बघ, हे वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक हे कामकाज बघतात हे सगळे. या शिक्षण वारकरी शिक्षण संस्था आहे ना, त्यांचे सर्व काही कामकाज बघतात हे. हा, या महाराजांना त्यांचं नाव आणि त्यांची ओळख द्या म्हणावा, तुमची थोडी ओळख द्या म्हणावा.
हो का?
इथलं कामकाज कसं बघतात, काय बघतात. हा, आपले आपले सद्गुरू दयानंद महाराज त्यांचे काय कारकीर्द, केव्हापासून काम करतात, कसे काम करतात, त्यांचं कारकीर्द नाही का, त्याविषयी थोडीशी माहिती द्या म्हणावा.
हम्म.
हा हा, द्या ना.
हो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मी मृदंग विशारद रामहरी महाराज उगले या संस्थेचा शिक्षक, मुलांना घडविण्याचं काम करतो. पस्तीस विद्यार्थी आहेत, त्याच्यामध्ये काही गायन शिकतात, काही पकवा शिकतात, तर काही कीर्तन शिकतात. या मळाईदेवी वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गुरुवर्य Dayanand maharaj Pawar हे आम्हाला मार्ग मार्गदर्शन करतात. हे मार्गदर्शन आम्ही पुढे मुलांना देतो. मुलांना केल्याच्या नंतर म्हणजे काही शिक्षण असेल, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जे काही शिक्षण असेल ते आम्ही त्यांना देतो. पहाटे चार वाजता चालू होतो आमच्या मुलांचा. पहाटे उठतात चार वाजता, चार ते सहा पकवाजाची प्रॅक्टिस, पेटीची प्रॅक्टिस, हार्मोनियमची, कीर्तनाचा अभ्यास करतात. बाकी राहिलं सहाच्या नंतर ते आंघोळी वगैरे करतात. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे होतो. नाश्ता झाल्याच्या नंतर पाठ होतो एक हरिपाठाचा, भगवद्गीतेचा संहिता होती. त्याच्यानंतर मग नाश्ता दिला जातो. नाश्ता दिल्याच्या नंतर त्यांचा जो शालेय अभ्यास आहे ते इथं आपलं भांबर्डे गाव इथून एक पाचशे मीटर अंतरावरती, पाचशे मीटर अंतरावरती तिथे शाळेत जातात, शालेय शिक्षण घेतात.
बरोबर
शिक्षण झाल्याच्या नंतर पाच वाजता त्यांची शाळा सुटते. सुटल्याच्या नंतर इथे येतात. इथे आल्याच्या नंतर त्यांचं जे अं, कपडे वगैरे चेंज करून हरिपाठाची तयारी करतात. हरिपाठ होतो. हरिपाठ झाल्याच्या नंतर अं, त्यांचं जे अं, जो अभ्यास आहे, शालेय अभ्यास, तो शालेय अभ्यास घेतला जातो.
बरोबर,
शालेय अभ्यास घेतल्याच्या नंतर त्यांचं जे जेवणाचे ते आमच्या गुरुवर्य Dayanand maharaj Pawar यांच्या सौभाग्यवती विद्याकाकी ह्या त्यांना स्वयंपाक करून घालतात
अशा पद्धतीने त्यांची दिनचर्या चालते आहे का नाही?
चाल.
दररोजची. हा,
त्यांना आपण महाराजांना विनंती करू का त्यांच्या विद्यार्थ्यांची ओळख करून द्या म्हणून.
या.
हे आमचे मळाईदेवी वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व विद्यार्थी, हे आमचे मृदंग शिकणारे काही विद्यार्थी आहेत. त्याच्यात रणजित महाराज शेलकर, पलीकडले प्रथमेश महाराज गिरी, आदित्य महाराज, गायनाचार्य मस्तपैकी खूप उत्कृष्ट गायन करतात सार्थक महाराज चुंबळकर, अजून गायनामध्ये इथे ओमकार महाराज पोळ, ओमकार महाराज हात जोडायचा, महाराज हात जोडायचा असं. आणि बाकीचे जे शिकणारे तिकडे शिवानी दिदी आहे, चकुली दिदी आहे, ज्ञानेश्वरी दिदी आहे, ह्या विद्यार्थिनी गायन शिकतात. बाकीचे मृदंग शिकतात सर्वजण, सर्व विद्यार्थी मृदंगामध्ये येतात. तर सगळ्यांनी यांना हात जोडा. जय हरी,
जय हरी माऊली. हा, ही, ही तर झाली विद्यार्थ्यांची ओळख.
ओळख.
तुमचे वारकरी शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही शिकतात. हा, दिनचर्या रोजच्या रोज शाळा करतात, हरिपाठ वगैरे, कीर्तन प्रवचन वगैरे बाबांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही शिक्षण घेतात, हो ना? चला, जय हरी.
जय हरी, जय हरी.
चला ईश्वरी, महाराजांना विनंती कर की इथं आता शिक्षण संस्थेचं काम चालू आहे की नाही? या मुलांसाठी या पहिले कसं होतं, सुरुवातीला छोटीशी झोपडी होती आहे की नाही, म्हणजे झोपडी टाईप एक साधारण पद्धतीनं सुरुवात कशी झाली तुमच्यावाली?
बरोबर बरोबर बरोबर. थोडक्यात चालू केलं ते आम्ही.
हा,
ज्यावेळेस काहीच नव्हतं त्यावेळेस आम्ही चालू केलं. त्यावेळेस सुरुवातीला एक विद्यार्थी आला, म्हणजे संस्था चालू करायचीच होती, पण त्या चालू करण्याच्या आधी एक विद्यार्थी आला आणि म्हणला, बाबा आम्ही तुमच्या संस्थेत आलो. त्या संस्थेत ते मुलगा आल्याच्या नंतर मग आम्ही काय केलं, राहण्याची सोय नव्हती, काय नव्हती, त्याच्यामुळे आम्ही मग इथे शेड बांधलं, शेड मारलं, म्हणजे जवळपास आमच्याकडे पन्नास पोरं बसतील असं शेड केलं.
बरोबर.
पण ते शेड ही कमी पडायला लागलं, म्हणून तिकडे मोठा हॉल केला, हॉल केला तोही कमी पडायला लागला, म्हणजे पसारा वाढत गेला आपला.
हो,
वारीचं सगळं नियोजन करायचं असतंय, वारीचं नियोजन असल्यामुळे पसारा खूप, विद्यार्थ्याची संख्याही वाढत गेली.
बरोबर. विद्यार्थ्यांची संख्या पण वाढत गेली. आज रोजी किती विद्यार्थी आपल्या संस्थेमध्ये?
वाढल्यामुळे आपल्या संस्थेमध्ये आता पस्तीस ते चाळीस विद्यार्थी आहेत सध्या.
हो,
तर मग त्यांना राहण्याचं जागा व्यवस्था पुरत नसल्यामुळे बाबांनी, गुरुवर्य Dayanand maharaj Pawar यांनी असा संकल्प केला की विद्यार्थ्यांचे हाल होऊ नयेत, त्यांचे आई वडील म्हणून आहेत की बुवा आमचा विद्यार्थी तुमच्या शिकतोय, मग त्यांना राहण्याची आबळ होती, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे ते संकल्प केला बाबांनी, तो पूर्ततेला चालू आहे, त्याचं काम चालू आहे.
चला आम्हाला आम्हाला नवीन बांधकाम कसं चाललं संस्थेचं तेवढं दाखवा.
ते चल या.
सध्या आपल्या संस्थेचं बांधकाम चालूच आहे. सकाळी कारागिरी येतात, संध्याकाळी पाच वाजता त्यांची सुट्टी होती, त्यामुळे आता काही कारागिरी दाखवायला नाही येतो तुम्हाला.
हो.
बांधकाम दाखवू शकतो. आहेत मिस्त्री आहेत आमचे, हे हे बांधकामाचं नियोजन पाहतात सगळं मिस्त्री. हे आमचे मिस्त्री, तुमचं नाव काय? सीताराम महाराज. हे मिस्त्री आहेत. हे सर्व काम यांच्याकडेच आहे. याचे कॉन्ट्रॅक्टदार दुसरे आहेत, ते मोरे पाटील, ते असतील आतमध्ये कुठेतरी.
आता किती रुमांचं काम चालू आहे मिस्त्री?
आता मिस्त्री काम सांगा.
किती किती रुमांचं काम चालू आहे आता?
हे सहा खोल्याचं काम आहे.
सहा खोल्यांचं काम चालू आहे. एका एकाच खोलीमध्ये साधारणतः किती विद्यार्थी राहू शकतात?
विद्यार्थ्यांसाठी खोल्या नाहीत, विद्यार्थ्यांसाठी हॉल बनवलाय पूर्ण. हा, पन्नास पोरं बसतील एवढा हॉल आहे मोठा.
विद्यार्थ्यांसाठी हॉल बनवला.
हा एक खोली आहे, हे ऑफिस आहे. हा, आणि संस्थेचं जे काम आहे, संस्थेचं जे सामान आहे, पखवाज राहील, पेटी राहील, त्याच्यासाठी खोली काढलेली आहे. आणि जे पोरांचं राहण्याची सोय ती पलीकडे हॉलमध्ये.
हो, बघूया आता.
या,
दाखवतो का?
हे संस्थेचं ऑफिस आहे. ऑफिसचं काम चालू आहे याचं संस्थेचं. झाल्याच्या नंतर वेगळं रूप दिसेल त्याला.
अगदी बरोबर.
सध्या हे खोलीचं काम चालू आहे, स्लॅब ठोकण्याचे चालू आहे. त्यामुळे ते आता हे राडा वगैरे चालू आहे, फळ्या वगैरे पडलेल्या आहेत. हे जवळपास पंच्याहत्तर फूट लांबी आणि पंचवीस फूट रुंदी असं बांधकाम चालू आहे. तर पुढे हे हे पुढे पोर्च राहणार मुलांसाठी, हरिपाठसाठी, हरिपाठासाठी. बाकीचं इथं जेवणाला पण होईल आणि हरिपाठ पण होईल, आपला कार्यक्रम पण होईल. इथे एक खोली काढलेली आहे. एक किलो आपलं वारीचं जे वारीचं जे रावत्या म्हणा, ताडपत्र्या म्हणा, जे मंडपचं सामान म्हणा, ते सर्व ठेवण्यासाठी एक खोली म्हणजे स्टोर रूम म्हणायचं थोडक्यात.
स्टोव
हा,
हे स्टोर रूम, हे हॉल, ऑफिस आणि पलीकडं ते एक्स्ट्रा खोली आहे.
साहित्य.
ती एखादी फॅमिली राहू शकते किंवा आपल्याला स्वयंपाक करून घालण्याकरता विद्यार्थ्यांसाठी सेवेकरी त्याच्याकरता ती खोली काढली आहे.
सेवेकरी पण राहू शकतो. अशा पद्धतीने ईश्वरी ईश्वरी अशा अशा पद्धतीने कोणती मळाई देवी वारकरी शिक्षण संस्थेची
असे
हो, वर वर करून घेतली.
आपण ओळख करून घेतली आहे की नाही? हा, आता चला गुरूंना धन्यवाद दे आणि त्यांचं कामकाज असं सुंदर आणि चांगल्या पद्धतीने खूप विद्यार्थी येऊ म्हणून अशी आपण परमेश्वराला विनंती आणि
आभारी आहे.
विनंती
प्रार्थना करू.
धन्यवाद,
प्रार्थना करू.
धन्यवाद.
आभारी.
आभार. जय हरी.
जय.
जय.